Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
डॉक्टर आणि वकील या दोघांचे समाजासाठी मोठं योगदान आहे. त्यामुळे त्यांच्याशी स्वतंत्र चर्चा करून त्यांच्या समस्या सोडवण्यात येतील, तसेच मागण्यांची पूर्तता देखील करण्यात येईल, अशी ग्वाही मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी दिली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार बारणे यांनी खांदा कॉलनी येथील खानदेश हॉटेलमध्ये डॉक्टर आणि वकिलांसाठी नमो संवादचे आयोजन केले होते. त्यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, पनवेलच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, शिवसेना तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, महानगर प्रमुख प्रथमेश सोमण, वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज भुजबळ, तसेच नामवंत वैद्यकीय व्यावसायिक doctor Arun Bhagat, doctor Girish Gune, doctor Ramesh Patel, doctor Rahul Kulkarni तसेच अनिल भगत, शिवाजी थोरवे आदी मान्यवर उपस्थित होते. पनवेल परिसरातील डॉक्टर आणि वकिलांना भेडसावणाऱ्या विविध समस्या खासदार बारणे यांनी समजून घेतल्या. निवडणूक झाल्यानंतर या संदर्भात समक्ष भेटून आणि सविस्तर चर्चा करून समस्या सोडवल्या जातील असं त्यांनी स्पष्ट केलं. खासदार बारणे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने गेल्या दहा वर्षात वैद्यकीय पेशाला चांगली चालना दिली. आयुर्वेदाबरोबरच होमिओपॅथीलाही प्रोत्साहन देण्याचं त्यांचे धोरण आहे. त्यासाठी त्यांनी स्वतंत्र मंत्रालय देखील चालू केलं. देशातील आरोग्यविषयक पायाभूत सुविधा गेल्या दहा वर्षात मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. देशात झालेली प्रगती, घेतलेले चांगले निर्णय लक्षात घेता मोदी पुन्हा पंतप्रधान होणे आवश्यक आहे. चांगला काळ येतोय, राहिलेल्या समस्या भविष्यात नक्की सुटतील, त्यासाठी मोदींचे नेतृत्व सक्षम आहे. न्यायदानात होत असलेला विलंब ही सर्वसामान्यांना भेडसावणारी समस्या आहे. ती दूर करण्यासाठी न्यायव्यवस्थेला आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचं केंद्र आणि राज्य शासनाचं धोरण आहे, असंही बारणे यांनी सांगितले. नागरिकांचा जगण्याचा हक्क आणि मालमत्तेचा हक्क याचे नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षात रक्षण केले असे सांगून आमदार ठाकूर म्हणाले की कोरोनाच्या काळात भारतात लस बनवून कोट्यवधी भारतीयांचे प्राण वाचवले. तीनशे सत्तरवे कलम रद्द केल्यामुळे आता आपण काश्मीरमध्येही प्रॉपर्टी करू शकतो. वैद्यकीय उत्पादनाबाबतीतही मोदी यांनी भारताला स्वावलंबी बनवले. अडचणीच्या काळात भारताने इतर देशांना मदत केल्यामुळे संपूर्ण जगात भारताची प्रतिष्ठा वाढली. पनवेलमध्ये वैद्यकीय कचरा व्यवस्थापनासाठी अवाजवी शुल्क आकारण्यात येत आहे. या प्रकरणी महापालिकेच्या माध्यमातून तोडगा काढून देण्यात येईल. सर्वसामान्यांच्या सोयीसुविधेसाठी पनवेलमध्ये काही न्यायालय सुरू करण्यात येतील. Advocate Manoj Bhujbal, doctor Arun Bhagat, doctor Rahul Kulkarni यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. प्रथमेश सोमण यांनी सूत्रसंचालन केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.